नमस्कार मित्रांनो, S A P in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि खूप खूप धन्यवाद मित्रांनो, कारण तुम्ही आपल्या चॅनलला एवढा चांगला सपोर्ट करून मराठी माणसांना पुढे घेऊन जाण्यासाठी जे काही तुम्ही प्रयत्न करताय किंवा सपोर्ट करताय त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर असंच जे आपल्या चॅनलला सपोर्ट करतायत आणि आपल्या मराठी माणसांसाठी एक कॉमन प्रश्न जो सगळ्यांना पडलेला असतो त्याचाच आन्सर मी आजच्या या व्हिडिओमधून देतोय तुम्हाला. आणि पुढच्या पाच मिनिटामध्ये ते दहा मिनिटामध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर शोधतोय आणि सगळ्यांचं समाधान होईल असंच हे उत्तर असणार आहे याची गॅरंटी आहे. ओके, आता बघा, थंबनेलवरून तुम्ही बघितलेलं असेलच की I टीमध्ये जर नोकरी मिळवायची असेल तर सगळ्यांना हा प्रश्न पडलेला असतो की english हे गरजेचं आहे का, इंग्रजी मला थोडंसं कमी येतं आहे, मग मी जॉब मिळवू शकतो का, माझं इंग्रजी थोडंसं वीक आहे, मग मी काय करू. ओके, असे जे काही प्रश्न असतात, ओके, त्या प्रश्नाचं समाधान आज, उत्तर आज तुम्हाला या व्हिडिओमधून भेटतंय. ओके, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, काही गोल्डन पॉईंट पण मी सांगत असतो. ओके, आणि काय असेल तर लगेच कमेंट करत जावं, कारण आपण कोणत्याच कमेंटला रिप्लाय करत नाही असं झालेलं नाही आहे, चेक करू शकता. ओके, चला आता बघा, आपल्या मराठी माणसांना हा प्रश्न पडण्याचं रिझन म्हणजे आपण सगळे मराठी माध्यमातून आलो आहे, बरोबर. तर काही काही सेमी english, english मीडियममधून पण आपली मराठी माणसं पुढे गेलेली आहेत, बट नव्वद टक्के जी आपली माणसं आहेत ते आहेत आपली मराठी मीडियमची. ओके, सो असं आहे का मग की english येत नाही आहे म्हणजे नोकरी मिळत नाही आपल्याला? नाही आहे ना, असं काहीच नाही आहे. ओके, तर बघा, एक समीकरण आहे, तेच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय की english यायला पाहिजे की नाही. ओके, तर बघा, english हे एक लिमिटेड टाईमपर्यंत तुम्हाला गरजेचं आहे, कारण तुमचं जे बॅकग्राऊंड आहे, इंट्रोडक्शन आहे, आता काही पॉईंट सांगणार आहे मी तुम्हाला, त्यासाठी तुम्हाला english थोडंफार येणं गरजेचं आहे. म्हणजे असं पण नाही आहे की तुम्ही लगेच इंग्लिशचा कोर्स लावावा, ओके, असं नाही आहे. ओके, आपल्या मराठी माणसांना आपल्या मराठी भाषेचा अभिमान हा शंभर टक्के पाहिजे, पण जॉबसाठी थोडंसं english आलं पाहिजे. आणि कोणत्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत त्या मी सांगणार आहे, तेवढं तुम्हाला जर आलं तर शंभर टक्के तुम्हाला जॉबसाठी कुठेही प्रॉब्लेम येणार नाही याची गॅरंटी आहे माझी. ओके, तर बघा, पहिला जो पॉईंट आता मी तुम्हाला जो सांगतोय, ओके, सो तो म्हणजे आहे इंट्रोडक्शन. इंट्रोडक्शन एक महत्त्वाचा पार्ट आहे या जॉब प्रोसेसमध्ये आपल्या नोकरी मिळवण्यासाठी. तर बघा, english हे तुम्हाला यायलाच पाहिजे असं नाही आहे. ओके, मी तुम्हाला असं म्हणत नाही की english तुम्हाला नाही आलं तरी तुम्हाला जॉब भेटेल, तसं नाही आहे. ओके, तुम्हाला english आपल्याला बघा, आपली डिग्री वगैरे झालेली असते तर आपल्याला english थोडंफार येत असतं, बरोबर. आणि आपण थोडेफार तरी english आपल्याला शिकलेलं आहे आपण कॉलेजमध्ये किंवा आपल्या स्कूलमध्ये, बरोबर. तर आपण आपली इंट्रोडक्शन तर इंग्लिशमध्ये सांगू शकतो. ओके, english जर वीक आहे आणि तुम्ही इंटरव्ह्यू कसा क्रॅक करू शकता तेच थोडंसं मी ट्रिक सांगण्याचा प्रयत्न करतो. ओके, आणि english कुठल्या कुठल्या स्टेपला इम्पॉर्टंट ठरणार आहे आणि कुठे तुम्हाला english नाही आलं तरी चालतंय ते पण मी तुम्हाला सांगतोय. तर जे आपण इंट्रोडक्शन देतो इंटरव्ह्यूमध्ये ते तुम्हाला इंग्लिशमध्ये आलं पाहिजे हे लक्षात ठेवा. ओके, आता तुम्हाला जर इंट्रोडक्शन येत नसेल तर थोडंसं गुगलमध्ये करा, सर्च करा, चॅट जी पी टी आहे तिथं तुमचं इंट्रोडक्शन कसं द्यायचं ते सर्च करा, थोडंसं इंग्लिशमध्ये लाईन्स येतात ते लिहून ठेवा. ओके, आणि तुम्ही त्याची प्रॅक्टिस करा. ओके, म्हणजे आपलं जे फर्स्ट इम्प्रेशन आहे ते इंट्रोडक्शनमधून पडतं, बरोबर. तर ते एक पाच दहा लाईनचं जे इंट्रोडक्शन आहे ते तुम्ही लिहून ठेवा, म्हणजे कसं तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही ॲज it is जर सांगितलं, तोंडपाठ जर असेल आपलं, तर एक ते फर्स्ट इम्प्रेशन पडतं, बरोबर. आता हेच आपण कोणासोबत डिस्कस करतोय तर एच आरसोबत डिस्कस करतोय. सेकंड पॉईंट काय असणार आहे आपलं, discussion with H R. Okay, बघा आता कसं होतं, आपल्याला जॉबसाठी आपण ज्यावेळेस अप्लाय करतो त्यावेळेस आपल्याला इंटरव्ह्यूमध्ये कॉल येतो, इंटरव्ह्यूसाठी कॉल येतो, बरोबर. त्यावेळेस एच आर इंग्लिशमधून बोलत असतात, त्याच्याबरोबर जे डिस्कस करतो की आपलं नाव, आपलं बॅकग्राऊंड, ठीक आहे, आपण आपल्याला किती वर्ष एक्सपिरियन्स आहे. ओके, तर हे आपण जे एच आर बरोबर डिस्कस करतो ते तुम्हाला इंग्लिशमधून डिस्कस करावं लागतं. आता प्रत्येक एच आरसोबत तुम्ही सेमच गोष्टी डिस्कस करत असता की तुमचा एक्सपिरियन्स किती आहे, तुमचा डोमेन काय आहे, तुमचं एज्युकेशन काय आहे, ओके, आणि तुमची प्रोफाईल कशात आहे आणि तुम्ही जॉबसाठी अप्लाय करण्यासाठी इच्छुक असा की नाही. ओके, असे काही थोडेच एक चार पाच प्रश्न असतात. ओके, तेच एच आर विचारतात, तर ते तुम्हाला इंग्लिशमधून सांगता आलं पाहिजे. आता याची तुम्हाला तयारी सेम करायची, इंट्रोडक्शनसारखी लिहून ठेवायचं आहे आणि तेच तुम्हाला सांगायचं आहे. आता आपण आपला चॅनल आहे S A P in Marathi, तर SAPचा ज्यावेळेस इंटरव्ह्यू असतो त्यावेळेस तुम्हाला डिस्कस करताना हे सांगायचं आहे की कुठले टर्म्स तुम्हाला इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्टवरती काम केले की नाही हेच तुम्हाला विचारतात, तर थोडंसं लिहून ठेवा. बघा, english अगदीच तुम्हाला सुपरफास्ट यायला पाहिजे असं नाही, मी डिरेक्टली सांगतोय. ओके, आणि असं एकदम वीक पण नसायला पाहिजे. ओके, तर थोडीफार तयारी करा, एवढी तयारी केली की तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही आहे नोकरीसाठी, जॉबसाठी, तेवढं मी तुम्हाला इथे सांगतोय. ओके, एच आरचे डिस्कशन डिस्कशन करताना तुम्हाला english गरजेचं आहे. रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज, ते इंट्रोडक्शनमध्येच येतं की तुमच्या करंट रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहेत, एक्सपिरियन्स लोकांसाठी आहे, तर तुम्ही सध्या काय करताय, तुम्ही दैनंदिन आता जे तुमचा रेग्युलर जॉब आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय करताय, ते रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी तुम्हाला इंग्लिशमधून सांगता आल्या पाहिजेत. ओके, चौथा पॉईंट आहे टेक्निकल english. आता तुम्ही समजा SAP केले आहे किंवा डेटा सायन्स केलं आहे किंवा टेस्टिंगचा कोर्स केला आहे, कोणताही केलेला आहे, बरोबर. तर तिथे तुम्ही ज्या टर्म शिकलेला आहात, ओके, आता प्रोजेक्टमध्ये किंवा कोणत्याही सिलेबसमध्ये, तर तुमच्या त्या इंग्लिशच्या टर्म्स आहेत ना, त्या तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगता आल्या पाहिजेत. ओके, अगदीच आता सॉफ्टवेअर तुम्हाला आता लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर तुम्ही यूज करताय, ते तुम्हाला मराठीतून आहे का, त्याची लँग्वेज मराठी करू शकता तुम्ही, बट ते आपण मराठीतून म्हणजे कॅप्चर करू शकतो का, नाही करू शकत. काही काही गोष्टी ह्या इंग्लिशमध्येच तुम्हाला शिकावे लागतात आणि एक्सप्लेन करावे लागतात. मोबाईलमध्ये पण सेटिंग, सेटिंग हा वर्ड इंग्लिशमध्ये आहे. ओके, सेटिंगमध्ये जाऊन कॉल सेटिंग आहे, ॲडिशनल सेटिंग आहे, तेवढं तर आपल्याला येतं आहे, बरोबर. तर अशाच काही टेक्निकल टर्म्स असतात तुमच्या सॉफ्टवेअरच्या किंवा तुमच्या कोर्सच्या, तर तुम्हाला माहिती पाहिजेत. ओके, आणि या तीन गोष्टी speaking, reading and writing. Okay, speaking म्हणजे काय, जे तुम्ही आत्ता हे इंट्रोडक्शन सांगताय, ओके, तुम्ही रोल्स अँड रिस्पॉन्स सांगताय, टेक्निकल तुमचे काही क्वेश्चन आन्सर्स असतात आपले, ओके, ते तुम्ही सांगताय. ओके, तर तुम्हाला स्पीकिंग तुम्हाला जमलं पाहिजे. ओके, रीडिंगची काय आवश्यकता नाही आहे, ठीक आहे. तुम्हाला फॉर्म वगैरे भरायचं असेल तर तिथे तुम्ही रीड करू शकता, त्याच्यामध्ये आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि रायटिंग तर कुठेच येतच नाही आहे या जॉब रिस्पॉ म्हणजे या प्रोसेसमध्ये. ओके, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता तिथंच येतं तुम्हाला, मग तिथेच तुम्ही रीड करता आणि फॉर्म भरतो आपण, इंग्लिशमध्ये लिहितो, तेवढं तर आपल्या मराठी माणसांना येत आहे, तेवढं वीक आपण नाही आहे, कुठेही आपल्याला कमी समजायचं नाही आहे. ओके, तर यामध्ये मी तुम्हाला असं म्हणू शकतो की पन्नास पन्नास टक्के आहे. तुम्हाला पन्नास टक्के english आलं नाही तरी चालेल, बट पन्नास टक्के तरी यायला पाहिजे आणि तेवढं आपल्या सगळ्या मराठी माणसांना येतं आहे, तेवढं आपण प्रयत्न करतोय याची मला गॅरंटी आहे. ओके, सो मी काय म्हणतोय की तुम्हाला बेसिक english यायला पाहिजे. ओके, बेसिक english तुम्हाला जर आलं तर तुम्हाला कुठेही जॉबसाठी प्रॉब्लेम येणार नाही आहे. सो मी आता असं म्हणू शकतो की एकदम सुपरफास्ट english तुम्हाला येणं गरजेचं नाही. ओके, सगळ्यांचा क्वेश्चनचं हेच आन्सर असेल की तुम्हाला english हे फक्त बेसिक असेल आणि हे जे मी पाच पॉईंट सांगितलेले आहेत ते जर तुम्हाला जमले, ओके, तर तुम्हाला जॉबसाठी कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. हे लक्षात ठेवा मराठी माणसांनो, english येत नाही आहे म्हणून तुम्ही घाबरून जाऊ नका. I टीमध्ये कितीतरी लोकं असे आहेत की ज्यांना english एवढं सुपरफास्ट येत नाही आहे, ते पण I टीमध्ये जॉब करतात आणि एकदम चांगल्या पोझिशनला आहेत, चांगलं पॅकेज घेत आहेत. ओके, सो लक्षात ठेवा, english हे तुम्हाला या पाच पॉईंटसाठीच इम्पॉर्टंट असणार आहे. तर हे पाच पॉईंटची तयारी करा तुम्ही आणि इंटरव्ह्यूसाठी जावा, कुठेही प्रॉब्लेम नाही. आणि एकदा सिलेक्शन झाल्यानंतर आतमध्ये तुम्ही ॲटोमॅटिकली ते एन्व्हायरमेंट असतं तिथे तुम्ही english शिकून जाता. ओके, आणि त्या फ्लोमध्ये आपल्याला ते बऱ्यापैकी कम्युनिकेशन जे आहे इंग्लिशमध्ये आहे ते होऊन जातं. ओके, सगळे आपली मराठी माणसं आहेत, एकमेकांना समजून घेतात, त्यामुळं काही टेन्शन घेऊ नका. ओके, ईमेल रायटिंग वगैरे आणि ॲटोमॅटिकली जॉब लागल्यानंतर आपण थोडंसं इंग्लिशची प्रॅक्टिस करतोच. ओके, सो याच्यामध्ये तुम्हाला कुठेच प्रॉब्लेम येणार नाही आहे. सो हे तुमचे पाच points. Okay, and basically basic English. Okay, एवढं आलं की तुम्हाला जॉबसाठी कुठे प्रॉब्लेम येणार नाही, हे मी तुम्हाला आत्ता या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. ओके, याच्यातून काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये टाका, कारण अशी एकही कमेंट नाही आहे त्याला आपण रिप्लाय करत नाही आहे. आणि शेवटी मला हे सांगायचं आहे की मराठी माणसांनो, आपण मराठी आहोत, ओके. मराठीचा आपल्याला अभिमान असायलाच पाहिजे. त्यासोबत थोडंसं english हे पाच पॉईंट तयार करून जायचं आहे, तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही आहे. सगळ्या मराठी माणसांनी I टीमध्ये जायला पाहिजे आणि तिथे त्यांचं करिअर बनवायला पाहिजे, हीच माझी इच्छा आहे. आणि त्यासाठीच मी हे सगळे तुम्हाला व्हिडिओ बनवून तुम्हाला एज्युकेट करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे तुम्ही शंभर टक्के आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब हे करणार, त्यात काय वाद नाही आहे. तोपर्यंत जय महाराष्ट्र.